नमस्कार, शुभप्रभात. बघू शकता मित्रांनो, हातात दिसणारं जे फळ आहे ड्रॅगन फ्रूटचं फळ आहे आणि त्याची उत्पत्ती जसं संशोधन दक्षिण अमेरिकेत झाली आहे झाली असली तरी त्याच्या त्याच्या त्याची लागवड अनेक देशामध्ये केली जाते, ज्यात व्हिएतनाम
किती मणी आहेत राधाई? आणि मग तर
व्हिएतनाम अनेक देशामध्ये केले जाते, ज्यात व्हिएतनाम हे सर्वात मोठा उत्पादक देश आहे. या व्यतिरिक्त देश थायलंड, इक्वेडोर, इस्रायल, चीन, भारत, स्पेन आणि कोलंबिया ह्या देशामध्ये पण ड्रॅगन फ्रूटची लागवड केल्या जाते.
चार चार महिन्यातच उत्पन्न करायला लांब.
आणि ड्रॅगन फ्रूट हे व्हिएतनामचं राष्ट्रीय फळ आहे.
मी आता दिले
त्या फळाचे मानव शरीरासाठी खूप असे फायदे आहेत, जसं की रोगप्रतिकारशक्ती, तुमच्या हृदयाचा काही प्रॉब्लेम असेल हृदयाचा तर हृदयाचा प्रॉब्लेम असेल तर हृदयासंबंधी काही जे ग विटॅमिन्स असतात ते शरीराला त्या फळामधून भेटतात.
हा तेव्हा तडी देवा आलता तडी पत्र हमके दिले दिले काय सण आहे किती सण
आणि जर तुमची त्वचा कोरडी वगैरे असेल तर त्वचेला पण तरुण ठेवते आणि हाडासाठी खूप महत्त्वाचं असते. कॅल्शियमची मात्रा जास्त असल्यामुळं हे फळ थोडं महाग आहे, पण बरेच लोक आता भारतामध्ये पण त्या फळाला बऱ्यापैकी स्थान मिळालेलं आहे लोकांच्या मनामध्ये.
बरं केले गेलं एवढं दिले. लागेल नाकूला पत्रा जीवाची काकू
भरपूर लोक ते ड्रॅगन फ्रूटचा आस्वाद घेत आहेत.
ते
तर आमच्या घरी मी आणले होते दीडशे रुपये किलोप्रमाणे.
आणला असं कवाचं कालचं काय गेलसाचं काय आताच काय ते
तर खाताना मी म्हणलं काहीतरी माहिती सांगावं. तर हाडा हाडासाठी पण भरपूर महत्त्वाचं आहे, जर की त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडेंट भरपूर प्रमाणात आहे.
मामीला उडून टाक. इकडे लागलाय तुला एवढ्या धुण्याच्या नादर मावशीच्या इथं मामाच्या इथं उगा इथं मरा आहे पत्र आणलं
आणि रक्तवाहिनीशी काही प्रॉब्लेम असणाऱ्याला तिचा पण ह्या फळातून फायदा आहे. जसं की मधुमेह ज्याला आहे त्या माणसाला पण महत्त्वाचं फळ असते.
इथं सतत मोकळं आहे की
थोडं महाग आहे पण आपण ते खाल्लं पाहिजे, मी तुम्हाला सांगतो का तर मी खाताना तुम्हाला सांगितलेलं आहे.
असले नाटक करू नको बापाला सांगून भिकारी लाड तिथं उतारे
तर अशा प्रकारे आज मी ते फ्रूट किलोवर काल आणून व्यवस्थित मधलं दिसायला साईज मोठी असते, पण ते जे महत्त्वाचं खाचं असते ते मधात असते आणि त्याची चव थोडी आंबूस आंबूस असते, त्याच्यामुळं जास्त लोकं काही खात नाहीत म्हणून.
नादर मोकळं आहे की तिथं लाव मामाला लावलं म्हणून
पण ते फळ चवीला जरी आंबट असलं तर त्याचे मानव शरीरासाठी खूप फायदे आहेत. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. तर मी आज हे फळ चा स्वाद घेताना हे व्हिडिओ बनवलेला आहे. तर अशा प्रकारे हे फळ आपण आवर्जून वर्षातून एक दोन बाऱ्या तरी आपण खाल्लं पाहिजे, मी तुम्हाला सांगू शकतो.
आपल्या वट्यावर कर की जाऊन काय
आणि व्हिडिओ कसा वाटला ते लाईक कमेंट्स करून सांगा. किती छान प्रकारे कोण कोण खाल्लं ते फळ मला सांगा.